नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत महायुती सरकारमधील कॅबिनेट मंत्री तथा धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा अ, मतदारसंघाचे भाजप आमदार श्री jaykumar rawal. अ, सर, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून अभिनंदन.
नमस्कार.
तसेच महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या प्रेक्षकांच्या वतीने विशेष अभिनंदन. अ,
सर्वप्रथम मी तमाम जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला असा प्रचंड असं बहुमत आणि पाठिंबा दिला. त्याचबरोबर सुवर्ण खानदेश, खानदेशाची मातीमध्ये एक वेगळा गोडवा, एक वेगळा देशभक्ती आणि वेगळा आदराचं स्थान आहे आणि म्हणून त्या मातीला नमन करत सुवर्ण खानदेश चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, सर, नगरसेवक, सलग पाच वेळा आमदार आणि आता दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाचा हा तुमचा प्रवास राहिला आहे. नेमका हा प्रवास कसा होता?
सामाजिक कार्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस काम करतो करतात त्यावेळेस आपण लोकांसाठी काम करत असतो, लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम करावं लागतं आणि त्या माध्यमात मग जे काय पदं मिळतील ते मिळतील आणि मग पदाची अपेक्षा न करता काम करत राहिलं तर यथायोग्य स्थान आपल्याला मिळत असतं. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण माझं जीवन आहे. मला या अपेक्षा काय कुठलं पद मिळेल काय मिळेल अशी नव्हती, परंतु योग्य आपल्याला न्याय मिळेल आणि तो मिळाला आहे, वेळोवेळी मिळाला आहे.
अ, आपण जर लोकसभा निवडणुकीला पाहिलं तर धुळे जिल्ह्यात काँग्रेसची जागा नि- त्या ठिकाणी निवडून आली, पण या विधानसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच महायुतीच्या पाच जागा निवडून आलेल्या आहेत. तर हा विजय कसा नेमका, म्हणजे कशा पद्धतीने?
आपण जर लोकसभेचं ॲनालिसिस केलं तर महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह, खोटं बातमी सामान्य भोळ्या बाबळ्या लोकांना फसवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना सांगितलं संविधान बदलून जाईल, तुमचं आरक्षण चाललं जाईल, तुमचं जीवन उद्ध्वस्त होऊन जाईल. या सगळ्या शंभर आणि शंभर टक्के खोट्या गोष्टी या काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेनेने लोकांना लोकांची माथी भडकवण्याचं काम केलं, जातीपातीचं राजकारण केलं आणि विषारी राजकारण केल्यामुळे हे लोकसभेमध्ये थोडा आपल्याला हे अपयश पाहायला मिळालं. परंतु लोकांना ज्यावेळेस सत्य समजलं, लोकांना वस्तुस्थिती माहीत पडली व हे सगळं खोटं आहे, असं होणारच नाही, कारण मोदी पुन्हा पंतप्रधान झाले आणि असं काही घडलंच नाही. आणि म्हणून लोकांची परिवर लोकांनी परिवर्तन केला आणि आम्हाला निवडून दिलं. पण दुसरा एक विषय जो आहे, जो वोट जिहादचा आहे, आपण पाहतो की जवळपास दोनशे कोटी रुपये हे फॉरेन देशामधनं इथे महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये आले होते. मग या दोनशे कोटीचं ए टी एसमार्फत चौकशी होती की मालेगावच्या नाशिक नागरी बँकेमधल्या खात्यामध्ये जे शंभर कोटी रुपये आलेत ते इलेक्शनमध्ये लोकांचे माथे फडकवण्यासाठी ते वापरण्यात आले. आणि मग त्या संदर्भातलं सुद्धा एक चर्चा होती. आपल्याला माहिती आहे की मालेगाव मध्य हे सोडून बाकी सगळ्या मतदारसंघामध्ये धुळे लोकसभामध्ये लीड होता. माझ्या मतदारसंघात पंचेचाळीस हजारचा लीड होता. आणि मग लीड असताना एखादी सीट एकतर्फे द्वेषाचं राजकारण होत असेल तर ते सुद्धा लोकशाहीला भीतीचं वातावरण आहे. आणि मग यावेळेस लोकांनी एक प्रकारे जागृतपणे लोक हजर राहिले, मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि त्याचा परिणाम आपण पाहिला की लोक ज्या लोकप्रिय सरकार आहे महायुतीचं आणि देवेंद्र फडणवीस फार महायु लोकप्रिय नेतेसुद्धा महायुतीचे आहेत, मग त्यांच्या नेतृत्वाखाली एकतर्फे दोन तृतीयांश असणारं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये याच्या अगोदर इतकं बहुमत हे कुठल्याही याला मिळालं नव्हतं, इतकं बहुमत हे आपल्याला मिळालेलं आहे.
एवढं आता राज्याने मॅन्डेट दिलेलं आहे, पुढील पाच वर्षांचं विकासाचं विजन कसं असणार आहे?
आणि आता एवढं मोठं लो लोकमत लोकांनी पाठिंबा दिला आहे आणि पाठिंबा दिल्यानंतर नैसर्गिकच महिनाभर उत्सव, आनंद, बुके, भेटी गाठी, लोकांचं प्रेम, लोकांनी दिलेलं मतदान. मी स्वतः पाचव्यांदा निवडून आलो आहे, एक लाखचा लीड मला लोकांनी दिला आहे, मोठं मला लोकांनी पाठिंबा दिला आणि म्हणून त्याच्याबरोबर आनंदाबरोबर जबाबदारीची सुद्धा जाणीव होते की हा जो सामान्य माणूस आहे, हा गरीब माणूस, हा शेतकरी माणूस, हा मजूर, हा युवा, ही महिला, ह्या आमच्या बहिणी, या सगळ्यांसाठी आपल्याला काम करावं लागेल आणि पाच वर्षामध्ये दिवस रात्र काम करून त्यांच्यासाठी त्यांचं जीवन कसं सुकर होईल, त्यांना सोयी सवलती कसं उपलब्ध होतील, त्यांच्या अडचणी कसं दूर होतील, हा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून आणि मंत्री म्हणून मी सातत्याने प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. खरं तर हिवाळी अधिवेशन सुरू आहे, इकडे कार्यकर्ते तुमच्या भेटीसाठी येतात, एवढ्या व्यस्त कार्य वेळात नाही तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते श्री jaykumar rawal, त्यांनी आपल्यासोबत सविस्तरपणे संवाद सा साधत पुढील पाच वर्षाचं महायुती सरकारचं विकासाचं विजन कसं असणार आहे याबाबत भाष्य केलं आहे. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज, विधान भवन, नागपूर.